अभिनेत्री chhaya kadam यांनी आजवर अनेक सिनेमांमध्ये उत्तम भूमिका साकारत आपलं मनोरंजन केलंय. त्यांनी नुकतंच मुक्काम पोस्ट मनोरंजन या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली. त्यावेळी त्यांना विचारण्यात आलं की सिनेमांमध्ये जेव्हा यायचं ठरवलं त्यावेळी आपलं दिसणं हे इतरांसारखं नाहीये याची कधी जाणीव झाली का, आणि जेव्हा झाली तेव्हा तुम्ही त्याच्याशी कसं जुळवून घेतलं? यावर छाया म्हणाल्या, कलाकार जेव्हा एखाद्या नाटक, मालिका, सिनेमात दिसतो तेव्हा बघणाऱ्यांना वाटतं की त्याचा प्रवास इथूनच सुरू झालाय, पण तसं नसतं, तर त्याचा आधीचा प्रवास खूप मोठा असतो. मी प्राध्यापक वामन केंद्रे यांचं दोन हजार एकमध्ये वर्कशॉप केलं होतं. दोन हजार एकपासून काम मिळवण्यासाठीची माझी धडपड सुरूच होती. त्यावेळी थोडंसं कठीण होतं. आता फेसबुक आणि इंस्टाग्राम या माध्यमातून तुम्ही तुमचं काम पोहोचवू शकता, तेव्हा तसं नव्हतं. लोकांना ओळख पटवून देण्यासाठी पाच वर्ष गेली. मला माझ्या दिसण्याविषयी असे प्रश्न कधीच पडले नाहीत, कारण झुलवा माझं जे पहिलं नाटक होतं त्या नाटकात काम करणारे कलाकार सगळे माझ्यासारखेच दिसणारे होते. वामन केंद्रे सरांनी फक्त आमची प्रतिभा पाहिली होती. त्या गावातील माणसं जशी दिसतील त्यांना तशीच माणसं हवी होती. त्या रिहर्सलमध्ये, सरांच्या वर्कशॉपमध्ये किंवा त्यानंतर इंडस्ट्रीमध्ये जी माणसं जोडली गेली त्यांच्याबरोबर राहून मला माझ्या दिसण्याविषयी प्रश्न पडलेच नाहीत. मला असं कधी वाटलं नाही की थोडंसं गोरं असायला पाहिजे होतं किंवा थोडंसं पोट आतमध्ये पाहिजे होतं. माझं आधीपासून ठरलेलं की मला माणसांची गोष्ट सांगायची आहे आणि त्यामुळे माणूस दिसणं महत्त्वाचं आहे. माझ्या जवळचे जे दिग्दर्शक आहेत ते मला हेच सांगतात की छाया तू आहे तशीच राहा, त्याच्यात काहीतरी पात्र दिसतं, कारण सगळ्याच बारीक असतील तर सगळ्याच सारख्या दिसतात असं त्यांचं मत आहे. त्यामुळे मला हा माझा प्लस पॉईंट वाटतो की मी अशी दिसते. मला भारी वाटतं की मी सावळी आहे. तुम्हाला छाया यांचा अभिनय आवडतो काय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.